दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक राजकीय घडामोड अशी आहे की पंढरपूरचे माजी आमदार असणारे विधान परिषदेचे प्रशांत परिचारक यांचा आज वाढदिवस आहे आणि या निमित्ताने त्यांचे मंगळवेढा तालुक्यातले जे कार्यकर्ते पदाधिकारी भाजपचे आहेत त्यांनी सलगर बुद्रुक येथून पदयात्रा काढली इथून आणि ते पंढरपूरला श्री विठ्ठल मंदिरात येऊन दर्शन घेणार आहेत आणि श्री विठ्ठल रखुमाईला साकडं घालणार आहेत की प्रशांत परिचारक यांना आमदार बनवा म्हणून, म्हणजे त्यांना आमदार करण्याकरता आशीर्वाद मिळावा याकरता म्हणून या पदाधिकाऱ्यांनी ही पायी दिंडी सलगर बुद्रुक मंगळवेढा तालुक्यातून पंढरपूरपर्यंत काढलेली आहे. एका बाजूला परिचारक गटाचे कार्यकर्ते असतील किंवा भाजपचे त्यांचे पदाधिकारी असतील यांच्यामध्ये मोठा उत्साह आहे 2024च्या विधानसभा निवडणुकीकरता. मात्र अद्यापही प्रशांत परिचारक यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही आहे. त्यांनी मध्यंतरी पदाधिकाऱ्यांच्या कार्यकर्त्यांच्या गटनिहाय बैठक घेतल्यात मंगळवेढा आणि पंढरपूर भागात, मात्र निर्णय जाहीर केलेला नाही आहे. 17 ऑगस्टला स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांच्या पुण्यतिथी दिवशी मोठी गर्दी वाखरीला जमली होती, तिथं ते आपली काहीतरी भूमिका जाहीर करतील असं वाटत होतं, मात्र त्यांनी अद्याप भूमिका जाहीर केलेली नाही आहे. एका बाजूला कार्यकर्ते पदाधिकारी उत्साहाने कामाला लागलेत आणि दुसरीकडे नेते मात्र ज्यांना निवडणुकीला उभं राहायचं आहे त्यांची मात्र शांती, त्यांच्याकडे मात्र अद्याप जी शांततेचं वातावरण आहे ते काही अद्याप आपले पत्ते ओपन करायला तयार नाही आहेत. परिचारक हे अपक्ष निवडणूक लढवतील अशी चर्चा आहे. याचबरोबर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडूनही त्यांना ऑफर असल्याचं बोललं जात आहे. मात्र परिचारक हे फडणवीस यांचे निकटवर्ती आहेत, भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांचे ते निकटवर्ती आहेत, त्यामुळं ते निर्णय घ्यायला कदाचित थोडा उशीर लावत असतील अशी चर्चा आहे. मात्र परिचारक गटाच्या समर्थकांमध्ये उत्साह खूप आहे आणि नेते मात्र शांत आहेत असं चित्र आहे. पहा ही दिंडी आणि ह्या पायी दिंडीमध्ये सुरेश पाटील यांनी दिलेली माहिती.
नमस्कार, मी सुरेश पाटील, सलगर खुर्द, तालुका मंगळवेढा. माझ्याकडे भारतीय जनता पार्टीचे सोलापूर, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष पद आहे. ते आमचे मित्र आहेत रोहन, यांच्याकडे प्रशांत परिचारक मालकांच्या सोशल मीडियाचे जे टोटल हँडलिंग आहे ते यांच्याकडे आहे. हे आमचे मित्र ऋषिकेश, हे आमचे मित्र अथर्व. तर आम्ही या चौघे मिळून जवळपास सलगर खुर्द पासून ते पंढरपूरपर्यंत विठ्ठलाच्या दर्शनाला चाललोय. आमचा उद्देश हाच आहे की सोलापूर जिल्ह्याचे लोकप्रिय आमदार प्रशांतरावजी परिचारक मालक हे येणाऱ्या विधानसभेमध्ये पंढरपूर मंगळवेढचे आमदार व्हावेत, पांडुरंगाने त्यांना आमदार करावं अशी मागणी आम्ही पांडुरंगाच्या चरणी जाऊन घालणार आहे. पांडुरंगांना त्यांना साकडं घालणार आहे आणि पांडुरंगांना साकडं घालून आम्ही आमच्या दैवताचं प्रशांतरावजी परिचारक मालकांचं दर्शन घेऊन त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना आम्ही विठ्ठलाकडे करतोय. खरं तर पंढरपूर मंगळवेढ्याचे जे काही सध्या प्रश्न आहेत आणि हे प्रश्न सोडवण्याची खरी कुवत किंवा जो वकफ म्हणतो तो प्रशांत परिचारक मालकांकडे आहे. कारण प्रशांत परिचारक हे मालक हे नेतृत्व असं आहे यांचं की सर्वसामान्य जनतेना बरोबरीने घेऊन जाणारं, सर्वसामान्य लोकांचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत किंवा त्याच्यावरती जे काही सोल्युशन्स आहेत हे फक्त प्रशांत परिचारक मालकच करू शकतात. आणि आपल्या इथला पंढरपूर मंगळवेढाचा शाश्वत विकास आपल्याला जर करायचा असेल तर प्रशांत परिचारक मालक हे आमदार होणं पुढच्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये ही काळाची गरज आहे. कारण आज आपण जर पंढरपूर मंगळवेढामध्ये बघितलं तर असंख्य आहे असे प्रश्न पडून आहेत. आणि हे जर प्रश्न आपल्याला सोडवायचे असतील तर प्रशांत परिचारक मालकांना उद्याच्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड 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 बहुमताने निवडून देणं ही पंढरपूर मंगळवेढेकरांची जबाबदारी आहे आणि तशी ती काळाची गरज आहे प्रशांत परिचारक मालक आपले आमदार होणं. आणि यासाठी आम्ही सलगरपासून जवळपास पंढरपूरपर्यंत पायी आम्ही चालत येतोय. आमचा उद्देश एकच आहे की प्रशांत परिचारक मालकांना दीर्घायुष्य लाभो आणि प्रशांत परिचारक मालक हे पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार म्हणून निवडून यावे, हीच आमची पांडुरंगाचरणी साकडे घालण्यासाठी आज आम्ही पायी या ठिकाणी चाललेलो आहे. आता जवळपास मी काल दुपारी आम्ही 1 वाजता निघालो होतो, ते आतापर्यंत आम्ही चालतोय. आता जवळपास 40 ते 45 किलोमीटरचा टप्पा आम्ही झालेला आहे. अजून काही 10 5-10 किलोमीटर टप्पा शिल्लक राहिलेला असेल.